स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. शरद पवार हे मंगळवारी देखील बारामतीच्या दौऱ्यावर होते. त्यांनी विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. बुधवारी देखील शरद पवार हे विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी बैठकीसाठी जाणार आहेत. मराठा आरक्षण रद्द करण्याच्या निर्णयाविरोधात याचिकाकर्ते विनोद पाटलांनी दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मराठा समाजाला 2019 मध्ये SEBC अंतर्गत दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलं होतं. त्या निर्णयाविरुद्ध विनोद पाटील आणि राज्य सरकारच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर बुधवारी सुनावणी होणार आहे. सायबर सुरक्षा हा आता राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा बनलेला आहे. सायबर गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी AIचा वापर करावा असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आवाहन केलं आहे. मुंबई महानगरपालिकेत लिपिक पदासाठी अर्ज करताना उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा आणि पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण व्हावा या अटीचा समावेश होता. विविध स्तरांवरून ही अट रद्द करण्याची मागणी होताच अट रद्द करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही अट रद्द करण्याचे लेखी आदेश दिले. महापालिका आयुक्तांना तसे आदेश दिले होते. त्यानुसार महानगरपालिका प्रशासनानं प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. आता नव्यानं जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसात भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. सुषमा अंधारे यांनी बावनकुळे यांच्या गाडीला झालेल्या अपघातासंदर्भात सवाल उपस्थित केलेला आहे. संकेत बावनकुळे बारमध्ये कशाला गेला होता असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. तर भाजपाला स्थानिक नेते मदत करत आहेत, अंधारेंनी काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांच्यावर आरोप केलाय. महाराष्ट्र भाजपा उपाध्यक्ष किरीट सोमय्या यांनी पत्र लिहून रावसाहेब दानवे यांना सुनावलंय आणि जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. एकदा अपमान झाला तो पुरे, पुन्हा नको असं म्हणत सोमय्या यांनी दानवेंना सुनावलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांची परदेशात खिल्ली उडवली गेली आहे. राहुल गांधींना आघाडीचा फुल फॉर्म सांगता येईना, त्यामुळे त्यांची खिल्ली उडाली आहे. इंडिया अलायन्सचा फुल फॉर्म सांगताना राहुल गांधी हे गडबडले, त्यामुळे तिथे उपस्थितांनी यावर उपस्थितांमध्ये हास्य बघायला मिळालं.
उद्धव ठाकरेंच्या पीएवर गंभीर आरोप केला गेलाय. विनायक राऊतांच्या मदतीनं रवी म्हात्रे पदांची विक्री करतोय असा आरोप शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंच्या पीएवर केलाय. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींची स्तुती करण्यात आली आहे. देशाचा चेहरा मोहरा बदलण्याचा पंतप्रधान मोदींचा प्रयत्न असल्याचं आठवले यांनी म्हटलंय. सोबतच प्रत्येक घटकाला न्याय मिळावा ही मोदींची इच्छा असल्याचं देखील म्हणत रामदास आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलंय. अनिल देशमुख यांच्या आरोपांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पलटवार केलाय. फडणवीस यांनी कोणतेही आरोप न करता अनिल देशमुख यांनी गिरीश महाजन यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी केलेल्या सर्व कटाचे पुरावे सीबीआयला दिले गेलेत, पण आता ते सहानुभूतीसाठी अशा गोष्टी बोलतायत. यासोबतच फडणवीस यांनी देशमुख यांनी महाजन यांची माफी मागावी अशी मागणी केली आहे. साईबाबा संस्थानच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी आजचा दिवस हा सोनेरी दिवस ठरलाय. 598 कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्र हे मंगळवारी प्रदान केले गेले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 15 लाख लाडक्या बहिणींना भेट देणार आहे असं प्रतिक्रिया दिलेली आहे. सोबतच सर्वांच्या घरी जाऊन या संदर्भातील त्यांच्या प्रतिक्रिया समजून घेऊ असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. 15 लाख लाडक्या बहिणींची भेट घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सोबतच यावेळेस या योजनेमुळे अनेक बहिणींना याचा फायदा झाला असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यात गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या झडतायत. अनिल देशमुख यांनी नुकतंच त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केलंय. गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी अनिल देशमुखांनी जळगावच्या तत्कालीन पोलीस अधीक्षकांवर दबाव टाकला असा आरोप केला गेला. त्यावर आता अनिल देशमुख आणि देवेंद्र फडणवीस हे अटकेची वाट पाहत आहेत असं म्हटलंय. अनिल देशमुख यांनी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना खुलं आव्हान दिले. अनिल देशमुख यांनी आणि महाजन यांनी या संदर्भात अनिल देशमुखांना खुलं आव्हान दिलंय. माझी नार्को टेस्ट करण्यात यावी, कोण खरं बोलत आहे हे समोर येईल असं खुलं आव्हान गिरीश महाजन यांनी अनिल देशमुख यांना दिलंय.